लोक काय म्हणतील या विचाराने आपण अनेक समस्या निर्माण करतो. आपण एखादे नवीन काही करायला घेतले तेव्हा पहिला विचार आपल्या मनात येतो तो म्हणजे लोक काय म्हणतील. सतत लोक काय म्हणतील हा विचार माणसं का करतात हेच कळत नाही. यातले लोक कोण, त्यांचा संबंध काय, त्यांना याच्याशी काय देणे घेणे हे माहीत नसतानासुद्धा नवीन काम करताना लोक काय म्हणतील हा विचार केलाच जातो. आपल्या बालपणी ऐकलेली एक गोष्ट आपणास आठवते का? एका गावात एक सुखी कुटुंब होते. घरात पत्नी, एक मुलगा होता व त्यांच्याकडे एक गाढव होते. आर्थिक परिस्थिती खराब झाल्यामुळे त्या माणसाने गाढवाला विकायचे ठरविले व तो माणूस आपल्या मुलाला सोबत घेऊन गाढव विकायला शहरात जायला निघाला. गाढवाला चांगली किंमत येईल अशी त्यांना आशा होती. त्यामुळे दोघेही आनंदाने पुढे जात होते. रस्त्यामध्ये त्यांना काही गावकरी भेटले. त्यांनी यांना थांबून विचारले, तुमच्याकडे गाढव असून तुम्ही पायी का जात आहात? निवांत एकाने तरी गाढवावर बसले पाहिजे. त्या माणसाने त्यांचे ऐकून मुलाला गाढवावर बसवले व ते पुढे निघाले. रस्त्यात पुन्हा काही ओळखीचे लोक भेटले. त्यांनी यांना विचारले, का हो तुम्ही एवढे म्हातारे असून पायी चालत आहात आणि मुलाला मात्र गाढवावर बसविले? आता त्या माणसाने त्यांचे ऐकून मुलाला खाली उतरवले व स्वतः गाढवावर बसला. मुलगा गाढवासोबत पायी चालत होता. आणखी पुढे गेल्यावर पुन्हा लोकांचे बोलणे सुरूच होते. मुलाला पायी का चालू देत आहे, त्याची कदर या माणसाला नाही वाटते. त्यांचे ऐकून दोघेही गाढवावर बसले व पुढे जाऊ लागले. परंतु अजूनही लोकांचे बोलणे थांबले नाही. दोघे दोघे गाढवावर बसले, यांना गाढवाची काही दया माया आहे की नाही? आता मात्र त्या माणसाला काही सुचेनासे झाले. ते दोघेही गाढवाहून खाली उतरले व पहिल्यासारखेच पुन्हा गाढवासोबत पायी पुढे जायला लागले. ही गोष्ट लहानपणापासून आपणास माहीत आहे व गोष्टीचे तात्पर्य काय आहे? ऐकावे जनाचे परंतु करावे मनाचे. तुम्ही काहीही केले तरी लोकांचे समाधान होणार नाहीच. तुम्ही काही चांगले केले किंवा काही नवीन करायला लागले तर ते फार कमी लोकांना आवडेल व त्यात काय चुका आहे हे जास्त लोक तुम्हाला सांगतील. मग त्यांना त्या गोष्टीचे ज्ञान असो वा नसो. आपण लोकांची मते जरूर जाणून घेतली पाहिजे. सर्व काही आपल्याला समजते असे म्हणणेसुद्धा चुकीचे आहे.
परंतु आपण जी गोष्ट करतो आहे व ज्यासाठी आपल्याला दुसऱ्याचे मत हवे आहे तेव्हा त्या गोष्टीत निपुण असणाऱ्या, त्या गोष्टींचा अनुभव असणाऱ्या व मुख्य म्हणजे प्रामाणिक व विश्वासू लोकांचेच मत विचारात घेतले पाहिजे व बाकी लोकांच्या मताकडे दुर्लक्ष करायला पाहिजे. ऐकावे जनाचे करावे मनाचे हे नेहमी लक्षात ठेवूनच लोकांच्या मतानुसार जगणे थांबविले पाहिजे. अन्यथा त्या गाढवाच्या गोष्टीतील बापलेकासारखे आपलेसुद्धा हसे व्हायला वेळ लागणार नाही.